चटपटीत आंबट गोड असं कैरीचं लोणचं पाहता क्षणी पटकन अशी कैरीची एक फोड घेऊन तोंडात टाकावीशी वाटून राहिली ना. मला पाहता क्षणी नाही, करता करताच असं वाटायचं पटकन एक खाऊन घ्यावी, एवढं चटपटीत असं कैरीचं लोणचं बनून तयार झालेलं आहे. लहानांपासनं मोठ्यांना सर्वांनाच आवडतं, पण बनवताना काही चुका होतात, नकळत त्या चुका आपल्या हातून घडतात आणि मग कैरीचं लोणच्याला बुरशी लागते, फोड लवकर मऊ पडते आणि लोणचं खराब होतं. तर त्यासाठी भरपूर अशा सात टिप्स सविस्तर डिटेल रेसिपीसहित मी आज हा व्हिडिओ शेअर करत आहे. लोणच्याची कैरी निवडण्यापासनं तर लोणचं बरणीत भरेपर्यंत डिटेल सविस्तर रेसिपी आहे, तर प्लीज रेसिपी स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमचंही लोणचं असंच चटपटीत बनेल आणि दोन ते चार वर्षही खराब होणार नाही. कारण कैरीचं लोणचं आपल्याला माहितीच आहेत, आजी नानी दादी बनवायच्या तर वर्षानुवर्ष चालायचं. त्या कशा पद्धतीने बनवायचं ती ट्रेडिशनल रेसिपी आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहे, त्यामुळे लोणचं खराब व्हायची भीतीच नाही आहे. चला बनवायला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipes तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला बनवूयात कैरीचं चटपटीत असं लोणचं. लोणच्यासाठी कैरी ही टाईट असली पाहिजे, म्हणजे ती कडक असली पाहिजे, लूज झालेली किंवा मग फिक्कट रंगाची कैरी निवडू नये. डार्क रंग असला तिच्या सालीचा की ती कैरीसाठी लोणच्याची कैरी म्हणून निवडावी. आणि सोबतच जर त्याच्यामध्ये असा थोडा जरी पिवळसरपणा असेल ना, म्हणजे थोडी जरी ती पकली तर ती घेऊ नये. कैरीमधली आतमधली जी कोड असते ती पक्व झालेली असलेली पाहिजे, म्हणजे लोणचं खराब होत नाही. कैऱ्या मार्केटमधून आणल्या, आमच्या तर शेतातल्याच आहेत बघा, पण तुम्ही जर मार्केटमधून आणल्या ना तर स्वच्छ धुवून घ्या आधी, नंतर त्या फोडून घ्या. आता फोडताना बघा, तुम्ही घरी तुमच्याकडे जर आंबे फोडी असेल तर त्याने फोडू शकता, नाही तर मार्केटमध्ये सुद्धा फोडून मिळतात. कैऱ्या धुताना दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या. आता ह्या ज्या फोडी आपण बनवल्या यातमधले जो कोळ असते आतमधली ती काढून घेतली आणि याला आता मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचं. ही पहिली टिप्स आहे आणि महत्त्वाची आहे बघा, कारण लोणचं बनवताना हायजेनिक, निर्जंतुकपणा हे अति आवश्यक आहे, कारण त्यामुळेच आपलं लोणचं टिकतं, त्याला बुरशी येत नाही. कैरी फोडण्याच्या आधी ती दोन तीन तास पाण्यात घालून ठेवावी, त्यामुळे तिला ताठरपणा येते, ती छान अशी टाईट होते. आता बघा, मिठाच्या पाण्याने आपण धुवून कैऱ्या निथळत ठेवल्या होत्या चाळणीमध्ये. आता ह्या कैऱ्या आपल्याला पंख्याच्या खाली सुकून घ्यायच्या आहेत.
खाली छान असा एखादा कॉटनचा किचन टॉवेल वगैरे टाकायचा आणि त्याच्यावरती ह्या कैऱ्या सुकून घ्यायच्या. तीन किलो प्रमाणात मी आज तुम्हाला कैरीचं लोणचं बनवून दाखवते. वर्ष दोन वर्ष काय चार पाच वर्ष टिकलं तरी खराब होणार नाही हे लोणचं, असंच लोणचं बनेल. पाहू शकता चार पाच तास झाले, छान आपल्या ह्या कैरीच्या ज्या फोडी आहेत आपण ज्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या त्या पंख्याखाली सुकवून घेतल्या, संपूर्ण त्यातलं पाणी निथळून गेलं, ऑब्झर्व झालेलं आहे. आता याच्यावरती आपण घालतोय तीन चमचे मीठ आणि तीन चमचेच हळद. छोटे जे चमचा असतो ना मिक्स आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये, त्या चमच्याने तीन चमचे मीठ घातलं आणि तीनच चमचे आपण हळद घातलेली आहे. असं टॉस करून घ्या. यांनी काय होईल, मीठ आणि हळद छान आपल्या फोडींना लागतं. इथे जर तुम्हाला कैरी सुकवत बसायला वेळ नसेल तर तुम्ही मग एक आणि एक फोड ही पुसून घ्या कॉटन टॉवेलनी. पण एवढा वेळ जर नसेल ना काय करायचं, असं याला थोडा वेळ सुकवून घ्यायचं, नंतर हळद आणि मीठ लावून परत याला सात ते आठ तास असंच ठेवायचं. लोणचं बनवतोय तर दोन दिवसाचा प्रोग्राम आहे हा, झटपट बनत नाही. इन्स्टंट लोणच्याच्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, पण ही आपली पारंपरिक वर्षानुवर्ष टिकणारी लोणच्याची रेसिपी आहे, एवढा वेळ द्यावाच लागेल. आता परत आपल्याला याच्यामधलं संपूर्ण पाणी निथळून जाईपर्यंत हे चाळणीवरती ठेवायचं आहे. हे जे हळद आणि मिठाचं याला पाणी सुटतं, हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. साईडला आपण कैरी ठेवली निथळण्यासाठी, तोवर मसाला पाहून घेऊयात, कारण कैरी परत आपल्याला चार पाच तासासाठी किंवा जास्तीत जास्त सात तासासाठी ती परत सुकून घ्यायची आहे. तोवर मसाला पाहते, स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोयच. इथे आपण लसूण घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर लसूण घाला. इथं बघा शंभर ग्रॅम रेडीमेड लोणच्याचा मसाला येतो, तो घेतला मी, कुठलाही ब्रँड घेतला तरी चालेल. संपूर्ण मसाला आपण घरीच बनवतोय, ते फक्त नुसतं रंग आणि टेस्टसाठी. ऑप्शनल आहे बाहेरचा मसाला घालणं, नाही घालणार तर आपण जो मसाला बनवणार आहे ना त्याच्यातच अगदी परफेक्ट लोणचं बनवून तयार होतं. बघा कढई ठेवली गॅसवरती, तेल तूप काहीच नाही घालायचं. इथे आपण पाऊण वाटी जिरं, पाऊण वाटी सोप आणि पाऊण वाटी धने समप्रमाणात घेतलेला आहे. आता आपल्याला हे कोरडंच भाजून घ्यायचं आहे. याच्या आता आपल्याला घ्यायचं आहे दालचिनी म्हणजेच कलमी. पाहू शकता एक एक इंचाचे आपण असे तुकडे घेतलेत बघा तीन हे. आणि इथे घेतलेत आपण पंधरा लवंग, पंधरा ते वीस घेतलेत मिरे. तीन किलो लोणच्याचा मसाला आपण बनवतोय, परफेक्ट प्रमाण आहे, या प्रमाणातच तुम्ही हे बनवा, लोणचं परफेक्ट बनेल. आता हे आपण छान असं रोस्ट करून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस तुम्ही एक एक करूनही भाजू शकता किंवा असं भाजलं तरीही चालेल. जे सुरुवातीला भाजलं जातं ते आपण सुरुवातीला घातलं. आता ज्या जिन्नसला थोडा कमी वेळ लागतो, ज्या पदार्थाला भाजायला थोडा कमी वेळ लागतो तो पदार्थ आपण मागून घालूयात. सुरुवातीला आपण धने, जिरं, सोफ आणि दालचिनी, लवंग, मिरे हे व्यवस्थित असं भाजून घेत आहे. बघू शकता छान असा सुगंध दरवळला पाहिजे संपूर्ण किचनमध्ये.
गॅस बंद केला आहे आता, कारण हे संपूर्ण गरम आहे, कढईसुद्धा गरम आहे. त्यामध्ये घातले आहेत आपण आता इथे दहा ते बारा मेथीदाणा. मेथीदाणा जास्त प्रमाणात घेऊ नये आणि मेथीदाणा हा सुरुवातीलाच घालू नये, कारण मग तो जास्तच जर भाजला तर तो कडवटपणा सोडतो. छोट्या छोट्या टिप्स असतात पण भरपूर कामाच्या असतात. नाहीतर काय होते, आपण तर त्या बनवायला घेतोच, पण ते छोट्या छोट्या चुका ज्या होतात आणि मग आपलं लोणचं चुकतं. मग आंब्याचं लोणचं असो की मिरचीचं असो की लिंबाचं, या छोट्या छोट्या टिप्सनीच ते चांगलं बनतं. बघा, बघू शकता संपूर्ण मसाला भाजलाय. आता आपण हा काढून घेतला. आता हा मिक्सरला दरदर असा वाटून घेऊयात. अगदीच बारीक पूडही करायची नाही, अगदीच ओबडधोबडही वाटायचा नाही. मीडियम हा आपण दरदर असा वाटून घेतला. भरपूर असं तेल घालायचं. आता लोणचं आपण इथे बनवतोय तीन किलोचं. तर बघा, सुरुवातीला मी इथे जवळजवळ तीन पावाच्या आसपास, अर्ध्या किलोच्या तर वरच हे तेल आहे घेतलेलं आहे. याला गरम करायचं आपल्याला, छान गरम करायचं. आता तेल बघा अनफ्लेवर्ड घ्यायचं, म्हणजे सोयाबीनचं तेल घेतलं तर चालेल, पण इथे तुम्ही जर म्हणाल आता तुम्हाला जर मोहरीच्या तेलामध्ये लोणचं आवडत असेल ना तर नक्कीच तुम्ही मोहरीच्या तेलामध्ये लोणचं घालू शकता, पण मी इथे सोयाबीन तेलमध्ये घालते. बघा तेल गरम झालं, छान गरम झालेलं आहे, पाहू शकता. आपण आता याच्यामध्ये हिंग घातलाय. अगदी गरम करायचं, थोडंसं त्याला दोन तीन मिनिटासाठी गॅस बंद करून थंड करून घ्यायचं, म्हणजे असं मीडियमवरती येतं, बघू शकता. इथे घालतोय आपण मोहरीची डाळ. मोहरीची डाळ आपण सुरुवातीला भाजली नाही, कारण ती जर थोडी जरी जास्त भाजली गेली की ती कडवटपणा देते. म्हणून काय करायचं, ती अशा तेलामध्ये सोडायची सुरुवातीला, म्हणजे तेल गरम आहे या तेलामध्ये आपसुकच ही डाळ भाजल्या जाते. आता तीन किलो आपण इथे कैरी घेतलेली आहे, त्याच्यासाठी आपण इथे तीन पावच मोहरीची डाळ घातलेली आहे आणि जो वाटून घेतला आपला मसाला तो घालून घेतला. मोहरीची डाळीचं प्रमाण तुम्ही नक्कीच कमी करू शकता, तुम्हाला जर थोडंसं कमी करावं असं वाटत असेल तर, पण एवढं प्रमाण परफेक्ट आहे. बघा अर्धी वाटी हळद घातली, एक वाटी इथे आपण लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटसुद्धा तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. हळदीचं प्रमाण परफेक्ट ठेवा, कारण हळदसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. लोणच्यामध्ये हळद, मीठ आणि तेल हे व्यवस्थित प्रमाणातच असलं पाहिजे, तरच लोणचं टिकतं, नाहीतर ते खराब होतं. मीठसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. बघा एक वाटी मीठ आपण इथे घातलेलं आहे, वरतून आपण अर्धी वाटी मीठ याच्यामध्ये परत घालणार, पण ते कधी मी तुम्हाला शेवटी सांगते. जेव्हा आपण लोणचं भरणार ना बरणीमध्ये, तेव्हा आपल्याला ते मीठ घालावं लागेल. सुरुवातीला एक वाटी मीठ घालून घेतलं. सर्व जिन्नस आता मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही इथे जर तेल जास्तच गरम असेल तर तुम्ही गॅस बंद करा आणि नंतर हे गरम तेलामध्ये थोडंसं भाजून घ्या, कारण सर्व जिन्नस भाजलेला आहे, फक्त आपल्याला इथे मोहरीची डाळ जी आहे तीच नुसतं भाजायची आहे. पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतलं, मस्तच रंग बघा काय सुरेख आलेला आहे, परफेक्ट.
आणि मोहरीची डाळसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये भाजल्या गेली. आता जो आपण रेडीमेडवाला मसाला घेतला होता, एक पॅकेट शंभर ग्रॅमच घेतलाय बघा, जास्त नाही, कारण मसाला आपण घरीच बनवला. पूर्णपणे ऑप्शनल आहे हा मसाला घालणे, पण घालाल तर छान रंग येतो, नाही घातला तर काहीच फरक पडत नाही. तर आता मिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओ थोडासा लंबा होऊ शकतो, मोठा होऊ शकतो, कारण लोणच्याची डिटेल सविस्तर अशी रेसिपी मी तुम्हाला देत आहे. छोट्या मोठ्या सर्व टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ खरोखर मोठा होईल, पण स्किप करू नका. लोणचं तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, म्हणजे नवशिके जरी असाल, पहिल्यांदा जरी लोणचं बनवाल तरी लोणचं खराब होणार नाही. एवढं सविस्तर मी तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. तर बघू शकता आता मसालासुद्धा आपल्याला पूर्णपणे थंडगार करायचा आहे. आणि ह्या फोडी ज्या आपण मिठाच्या पाण्यातून मीठ आणि हळद लावून ज्या निथळून ठेवल्या होत्या ना, त्यासुद्धा आपल्याला सात ते आठ तासासाठी पुन्हा फॅनच्या खाली सुकवून घ्यायच्या आहेत. म्हणून कैरीच्या फोडींना मीठ आणि हळद लावलं की इकडे मसाला भाजायला घ्यायचा, कारण मसाला हा पूर्णपणे थंडगार झाल्यावरच पुढची प्रोसेस करायची. थोडासुद्धाही कोमट, गुनगुना, हलकासा गरम असं काहीच आपल्याला याच्यामध्ये पाहिजे नाही. थंडागार मसाला जेव्हा होईल आणि फोडी छान अशा सोकल्या जातील तेव्हाच त्या दोघांना मिक्स करायचं. जर तुम्ही थोडा जरी गरम मसाला या फोडींवरती घातला तर ते गरम असतं, त्यामुळे फोडी थोड्या लूज पडतील आणि आपलं लोणचं खराब होईल. आणि मिठाचं आणि हळदीचं पाणी जर आपल्या फोडींवरती राहिलं तर याच्यामध्ये मॉइश्चर राहील आणि आपसुकच आपल्या लोणच्याला बुरशी चढेल. म्हणून फोडीसुद्धा छान ड्राय रोस्ट करून घ्या. उन्हात वाढवायची गरज नाही, फॅन खाली ठेवल्या तरी चालतील. जर तुमच्या घरी ऊन येत असेल तर मग दोन तास ह्या कडक उन्हात ठेवल्या तरी चालतील. याला आपल्याला वाढवायचं नसते, फक्त सोकून घ्यायचं असते. मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. आता लोणचं थोडंसं आपण गोडसर बनवूयात म्हणून एक वाटी गूळ घातलाय बघा. छान लागतं लोणचं गूळ घालून. गूळ घालण्याने लोणचं गोड तर लागतेच, सोबतच आपली फोड ही लूज पडत नाही, ती छान अशी ताठर आणि कडक राहते. त्याची जी वरची साल असते ती अशी कधी कधी बघता ना तुम्ही लोणच्याची अशी अगदी लूज पडते, तसं न होता त्यामुळे काय होईल, थोडंसं गूळ घाला म्हणजे लोणच्याची फोड अशी मस्त, जसं मार्केटमधून कसं आपण फोड आणतो आणि लोणचं असते त्याची टवटवीत अशी फोड दिसते शेवटपर्यंत, तशीच आपल्या लोणच्याची सुद्धा दिसेल. म्हणून गूळ जरूर घाला. छान सर्व जिन्नस मिक्स करून घेतलाय आपण बघा. आणि लोणचं बघा काय भारी दिसतंय, वाव, परफेक्ट, मस्तच. इथे आता तुम्हाला जर याच्यामध्ये तेल थोडं वाढवायचं असेल तर मी तुम्हाला सांगते शेवटी तेल कधी वाढवायचं. आता लोणचं कसं भरायचं, साठवायचं कसं ते पाहूयात. लोणचं साठवताना काचेचीच भरणी घ्या, कारण चिनीची भरणी जर व्यवस्थित भाजलेली नसेल तर त्याच्यामध्ये ते जे छिद्र असतात ते उघडे असतात, त्यामुळे त्याचं तेल, मसाला भरला तर मसाल्यातलं तेल सगळं ते ऑब्झर्व करतं आणि आपला त्यातला पदार्थ हा कोरडा होतो. प्लॅस्टिकमध्ये तुम्ही भरू शकता, पण भरू नका, कारण दोन चार वर्ष आपल्याला हे लोणचं टिकवायचं आहे आणि आपण सर्वजण जाणतोच की प्लॅस्टिक आरोग्यासाठी चांगलं नसतं. स्टीलच्या डब्यामध्ये, ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये लोणचं भरू नये, कारण याच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं, त्यामुळे आपले डबे फुटू शकतात. म्हणून लोणचं भरण्यासाठी काचेची भरणीच योग्य राहील. काचेची भरणी घ्यायची, बुडाला दोन तीन चमचे मीठ घालायचं, नंतर आपलं हे लोणचं भरायचं, परत मट मधामध्ये एक चमचा मीठ घालायचं, परत लोणचं भरायचं. जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की एक वाटी मीठ आपण आता घालतोय, अर्धी वाटी मीठ आपण नंतर घालणार आहे लोणचं भरताना, तर या स्टेजला वापरायचं असते ते. याने काय होते, मिठाने आपलं लोणच्याला बुरशी चढत नाही, मिठाने आपलं लोणचं खराब होत नाही. म्हणून लोणचं भरताना मध्ये मध्ये असं बीट मीठ घालायचं. म्हणून सुरुवातीला आपण कमी घातलं, ते आता आपण ॲडजस्ट केलं. आता दोन भरणींमध्ये भरायचं लोणचं कधीही, जास्त प्रमाणातलं मोठ्या भरणीमध्ये भरायचं आणि थोडंसं ना छोट्या भरणीमध्ये भरायचं. कारण काय होते, नवीन नवीन लोणचं घरात बनवलं की खायची खूप घाई होते आणि मग मोठ्या भरणीत जर हात घालत राहिलं, चमचा घातला, ओला चमचा असला, खरकटा हात असला तर लोणचं खराब होतं बघा. म्हणून छोट्याशा भरणीमध्ये घाला आणि वरतून जर तुम्हाला वाटत असेल तेल गरम, म्हणून अशा दोन बरण्यांमध्ये लोणचं साठवून ठेवावं. सुरुवातीच्या दोन तीन दिवस भरणीला व्यवस्थित असं हलवायचं. याच्यावरती झाकण लावू शकता तुम्ही, बरेच जण याच्यावरती कपडा वगैरे बांधतात, पण तुम्हाला जर ते सोयीस्कर नसत वाटेल तर झाकण लावलं तरी काही फरक पडत नाही. जास्त गरमी असेल तर लोणच्याच्या भरण्या सुरुवातीला पाण्यामध्ये ठेवा किंवा थंड ठिकाणी ठेवा किंवा मग फ्रीजमध्ये ठेवल्या तरी चालतील. पण दिवसातून दोन वेळा लोणच्याची भरणी व्यवस्थित चेक करायची, म्हणजे हलवायची, म्हणजे सगळा मसाला सगळ्या बाजूनी हा फिरतो, त्याच्यामध्ये ते तेल आहे ते खाली जाऊन बसतं बुडाला, ते व्यवस्थित असं हलवलं की संपूर्ण फोडींना ते लागतं. म्हणून सुरुवातीचे दोन तीन दिवस लोणच्याची भरणी व्यवस्थित हलवायची, त्याच्यामध्ये खरकटा चमचा, ओला चमचा घालू नये. खरं तर कुठल्याही प्रकारचे लोणचे करताना त्याची रेसिपी अगदी सोपी असते. घरगुती पद्धतीने लोणच्याचा मसाला रेसिपी पण अगदी सोपी आहे, पण लोणचं करताना काही नकळत होणाऱ्या चुका मात्र लोणचं खराब करायला कारणीभूत ठरतात. म्हणून आज आपण अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित वर्षानुवर्ष टिकणारं कैरीचं लोणचं बनवायची रेसिपी एकदम सोपी, सुटसुटीत, स्टेप बाय स्टेप पाहिली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल, पूर्ण विश्वास आहे. तर प्लीज रेसिपीला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.